यानंतरची बातमी आहे मनसेकडून. मनसेनं आता मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा डिवचलंय. फडणवीसांना त्यांनी हिंदी हृदय सम्राटाची उपमा दिलेली आहे. मनसे नेते गजानन काळे यांनीही एक्स पोस्ट करत मुख्यमंत्र्यांना त्यांनी डिवचलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचा हिंदी हृदय सम्राट असा उल्लेख गजानन काळेंनी आपल्या एक्स पोस्टवरती केलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदी भाषा सक्ती असा वाद उफाळून आलेला आहे. 5 तारखेला मनसेकडून मोर्चाची हाक सुद्धा दिलेली आहे आणि तत्पूर्वी आता मनसेकडून मुख्यमंत्र्यांना आता डिवचलं जात आहे. मनसेच्या नेत्यांकडून सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये बॅनरबाजी केली जाते, पोस्ट केल्या जात आहेत आणि याचंच एक उदाहरण म्हणून आता गजानन काळेंनी देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख हिंदी हृदय सम्राट असा केलेला आहे.